आणि या कोचिंग क्लासेसचा टर्नओव्हर हा मला वाटतं अख्ख्या देशाच्या शिक्षा एज्युकेशन बजेटपेक्षा थोडा जास्तच आहे, पण कमी नाही. दुसऱ्या बाजूला I T कंपन्या ज्या आय टीच्या माध्यमातून वेगळ्या वेगळ्या सर्व्हिसेस देतात आणि त्यांची उलाढाल तर याच्यापेक्षा कितीतरी जास्त आहे. आणि I T सुरू झाल्यापासून भारताच्या आर्थिक प्रगतीला I T क्षेत्राच्या माध्यमातून फार मोठा हातभार लागलेला आहे. हे सगळं असताना सुद्धा M K C L हे एक अजीब, अत्यंत वेगळं पण सर्वात महत्त्वपूर्ण रसायन आहे असं मी स्वतः मानतो. आणि केवळ म्हणजे माझा एम के सी एलची प्रत्यक्ष परि परिचय प्रोफेसर राम ताकवले आणि विवेक सावंत यांनी मला एम के सी एलच्या बोर्डावर घेतलं तेव्हापासून झाला. त्याच्या आधी मला एम के सी एल फारसं माहीत नव्हतं, पण त्याच्यानंतर मात्र मी म्हणजे मगाशी जे विधान केलं की I T क्षेत्रात इतकी उलाढाल झालेली असताना ज्ञानाच्या क्षेत्रात एवढे विविध संस्था कार्यरत असताना सुद्धा पण एम के सी एल ही काहीतरी वेगळी गोष्ट आहे आणि त्या म्हणून मी त्याला एम के सी एल चमत्कार असंच म्हणू इच्छितो. आणि त्याचं कारण असं एक मगाशी विवेक सावंतांनी सांगितलं की म्हणजे बिझनेस करत करत समाज परिवर्तनाचं काम कर करू शकतो. आणि हे जे ज्ञानाचं जे क्षेत्र आहे, इतर कुठलीही ज्याला आपण जर ज्ञानाला कमॉडिटी म्हणणं हे खरं चूक आहे, पण असं धरून चाललं दोन मिनटं की इतर कुठलीही कमॉडिटी आहे ती दिल्याने कमी होते. ज्ञान ही अशी गोष्ट आहे की दिल्याने वाढते आणि आपल्या संस्कृतने त्याबद्दल सुभाषित पण आहे. तर मग आणि आता या ज्ञानयुगामध्ये खूप महत्त्व आलंय, जर देशाची आर्थिक प्रगती घडवून आणायची, जर देशाची तंत्रज्ञान विषयक प्रगती घडवून आणायची आणि त्याही पेक्षा मह महत्त्वाचं म्हणजे एकूणच भारतीयांची प्रगती, माणूस म्हणून प्रगती, जगाला पुढे नेणारा माणूस म्हणून प्रगती जर घडवून आणायची असेल तर मला वाटतं ज्ञानाच्या क्षेत्रात खूप काही करण्यास वाव आहे. आणि ते करताना ज्या फिलॉसॉफीवर एम के सी एलचं काम चालू आहे ती फिलॉसॉफी मला अत्यंत महत्त्वपूर्ण वाटते. आणि मला वाटतं उद्योगातून समाज परिवर्तन हे जे घडवायचं आहे आणि इतर उद्योग मूल्यवृद्धी करत असतात, आपण मूल्यवृद्धी करता करता ज्ञानवृद्धी किंवा म्हणजे ज्याला आपण खऱ्या अर्थाने मॉरल व्हॅल्यूज म्हणतो त्या प्रकारची वृद्धी आणि म्हणजे समाज परिवर्तन म्हणजे केवळ ज्याला आपण ब्रिक अँड मॉर्टर चकाचक दिसणं, एक समृद्ध समाज दिसणं ते तर आपल्याला हवंच हवं, पण त्याचबरोबर भारताची जी खरी ओळख आहे की म्हणजे ज्ञानी लोक, म्हणजे इंग्रजीमध्ये ज्याला आपण विस्डम, वाईस मंडळी म्हणू, किंवा त्याच्याही पुढे गेलेली की जी मंडळी ज्यांनी ज्ञानाची अत्युच्च पातळी प्राप्त केलेली, people who have reached the level of bliss, अशा प्रकारची प्रगती आपल्याला साध्य करायची आहे. आणि मला वाटतं येणाऱ्या वीस एक वर्षामध्ये एकूणच जग विविध देशांमध्ये जर प्रगत देश, समृद्ध देश, पुढारलेला देश म्हणून यायचं झाला तर त्याला सामरिक शक्ती पाहिजे, आर्थिक शक्ती पाहिजे, पण त्याचबरोबर अशा प्रकारची एक तात्विक शक्ती सुद्धा मिळणं अत्यंत आवश्यक आहे. आणि हे सगळं ज्ञानाच्या माध्यमातून शक्य आहे असं मला वाटतं. आणि एम के सी एलचं तेच उद्देश असावं असं पण मला मनापासून वाटतं. एम के सी एलने आतापर्यंत काय काय केलं हे आपण सगळ्यांनी बघितलं आणि या चोवीस वर्षामध्ये खूप काम झालेलं आहे, आपण सर्वांनी केलेलं आहे आणि त्याचं सगळ्याचं आपल्याला समाधान आहे. वेगळ्या वेगळ्या एम के सी एलच्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्याच्याबद्दल फक्त एकच उल्लेख राहिला आहे आणि तेवढाच मी इथे करू इच्छितो. आणि ते म्हणजे आपण ज्या ऑनलाईन परीक्षा घेतो आणि त्याच्यावर दर कुठल्या तरी परीक्षेच्या सीझनमध्ये काहीतरी वर्तमानपत्रात आपल्याला वाचायला मिळतं. एम के सी एल पण या कामामध्ये गुंतलेलं आहे. देशामध्ये पण हे काम चालू आहे, देशाच्या बाहेर पण एम के सी एल हे काम करतं.
M K C एलचे ऑनलाईन परीक्षा फ्रेमवर्क एक्झाम लाईव्ह हे सौदी अरेबियाच्या शिक्षण मंत्रालयासाठी इख्तिबार या नावाने चालू आहे. या उपक्रमाला सन दोन हजार बावीसमध्ये World Summit of Information Society W I S एसचा award of excellence हा प्रतिष्ठेचा सन्मान मिळालेला होता. म्हणजे बऱ्याच वेळा अशी परिस्थिती येते की घर की मुर्गी दाल बराबर, त्यामुळे एम के सी एलने बरेच ब्रिकबॅक्स पण सहन केलेले आहेत. पण मी आपल्या आपल्या सर्वांना माहीत आहे, पण याचा उल्लेख करणं मला इथे आवश्यक वाटतं की आपल्याला जागतिक सन्मान याच कामासाठी मिळालेला आहे आणि तो ते काम परफेक्टली केलं म्हणून म्हणून मिळालेलं आहे. त्यामुळे आता आजच्या कार्यक्रमाबद्दल तर मी आणखीन काही बोलणार नाही. पुढची दोन तीन मिनटं एम के सी एलचा परिवर्तन अजेंडा आणि एम के सी एलचा भावी अजेंडा याच्यावर काही मुद्दे मांडणार आहे. मगाशी एचचा उल्लेख केला, एज्युकेशन, डेव्हलपमेंट, गव्हर्नन्स आणि एम्पॉवरमेंट ही एम के सी एलची प्रमुख, ज्याला आपण म्हणतो स्तंभ आहेत, पिलर्स आहेत एम के सी एलच्या ॲक्टिव्हिटीजची. आणि या सर्व प्रकारचं काम सध्या तर चालू आहेतच, पण याच्याने आपल्याला एक समाजामध्ये एक एक प्रकारचा असा इंटिग्रेटेड विकसित समाज निर्माण करण्याची खूप मोठी संधी आहे. युनिव्हर्सिटी, शैक्षणिक संस्था ही त्यांची कामं करत असतातच. विद्यार्थी अशा संस्थांमधनं जातात, शिकतात, डिग्रीचं सर्टिफिकेट मिळतं. बऱ्याच वेळा त्यांना ती डिग्री जरी मिळाली तरी ती नोकरी मिळण्याला खूप त्रास होतो, नोकरी काही मिळतेच असं नाही. मग आपण म्हणतो की नाही, तुम्ही स्किलकडे वळा, तुमच्या स्किल, म्हणून स्किलचे पण मोठे मोठे कार्यक्रम आपण चालवतो, एम के सी एल पण चालवते. आणि त्याच्याने नोकरी रोजगाराबद्दल अधिक सक्षमता साध्य होते, ते महत्त्वपूर्ण आहेच आहे. पण एकूण जर प्रगती म्हणायची झाली तर मग प्रत्येकाला आपापल्या जीवनात समाधान मिळायला पाहिजे. त्यामुळे जे आपण म्हणजे रोजी रोटी कमवण्यासाठी जे करतो ते आणि आपल्या आनंदासाठी जे करतो ते, या दोन्ही गोष्टी आपल्याला साध्य व्हायला पाहिजे, तरच आपलं जीवन अधिक संपन्न आणि अधिक परिपूर्ण होऊ शकतं. तर त्यामुळे एक तर एक अधिकृत पाठ्यक्रमाच्या बाहेर, म्हणजे आता न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये सुद्धा हे अंतर्भूत झालेलं आहे, पण त्याही पलीकडे अधिकृत पाठ्यक्रमाच्या बाहेर प्रत्येकाला जे काही साध्य करायचं आहे, जे काही शिकायची त्याची सोय व्हावी. त्याच्या पलीकडे शिकून बाहेर पडल्यानंतर प्रत्येकाला जे जे करायचं आहे त्याच्यामध्ये बऱ्याच कॉम्प्लिमेंटरी गोष्टी लागतात. कॉम्प्लिमेंटरी गोष्टी लागतात म्हणजे समजा मी एक ठराविक व्यवसाय करतो तर त्या व्यवसायाला अनुषंगून इतर इंडस्ट्रीमध्ये नेहमी क्लस्टरिंग होत असतं आणि ते म्हणजे मग एकमेका सहाय्य करू या आधारे प्रत्येकाचा व्यवसाय पुढे जातो. हीच गोष्ट प्रत्येकाच्या बाबतीत सुद्धा खरी आहे. म्हणजे कोणालाही काहीही करायचं झालं तर म्हणजे कॉम्प्लिमेंटरी केपेबिलिटीज असलेले व्यक्ती, वेगळ्या वेगळ्या व्यक्ती ते जर एकत्र येऊ शकला, प्रत्येकाने आपापलं काम करावं, पण जे जे ते कॉम्प्लिमेंटरी सपोर्ट मिळतो तो घ्यावा, असं जर केलं तर ते एक वातावरण अधिक परिपूर्ण होतं, अधिक होलिस्टिक होतं. आणि एम के सी एलमध्ये एज हा संबंध कार्यक्रम असल्यामुळे आणि त्याच्यामध्ये आपण आणखीन डायमेन्शन्स पण ॲड करू शकतो. असं जर केलं तर मला वाटतं एकूणच अधिक सुखी, अधिक समृद्ध समाज, केवळ पैशाच्या अर्थाने नाही पण एकूणच पूर्ण दृष्टीने जर आपण विचार केला तर त्या आधारे आपण निर्माण करू शकू असं मला वाटतं. पुढची गोष्ट मगाशी विवेक सावंतांनी सांगितलं की रिसर्चचं महत्त्व किती सांगितलं आणि या क्षेत्रामध्ये जे नवीन नवीन रिसर्च आहे ते आपण युनिव्हर्सिटीपर्यंत नेऊ इच्छितो. तर त्या दृष्टीने जर असं बघितलं तर आजकाल केवळ I T किंवा डिजिटल टेक्नॉलॉजीच नव्हे पण कुठलंही क्षेत्र, शेतीचा उल्लेख मागाशी झाला किंवा इतर प्रत्येक ठिकाणी या डिसरप्टिव्ह टेक्नॉलॉजीज आलेल्या आहेत. अमेरिका, चीनसारख्या देशामध्ये जर आपण बघितलं तर अमेरिकेमध्ये मॅन्युफॅक्चरिंग हा जी डी पी वाढवण्याचं साधन ही फार जुनी गोष्ट झाली. आज अमेरिकेमध्ये industry is also a research led industry. बहुत मोठ्या मोठ्या औद्योगिक संस्थांमधनं रिसर्च अगदी उच्च स्तरावरचं रिसर्च होतं. तर आपल्या इथं सुद्धा तशी परिस्थिती, उद्योग आणि रिसर्च म्हणा किंवा अकॅडमिया यांचा जो मिलाप घालायचा तो केवळ वरवरचा नसून त्या स्तरापर्यंत गेला पाहिजे. आणि मला वाटतं एम के सी एल सुद्धा त्या दृष्टीने आपण पुढे गेलो तर आपल्या सुद्धा एकूण कार्यक्रमाला अधिक धार येईल किंवा we can provide a kind of leadership that the country may need in future. आता याच्या पुढे भविष्याकडे जर जायचं झालं तर एक तर आपल्याला सगळ्यांनाच वाटतं, सगळ्या भारतीयांना वाटतं की आपला देश हा जगात अग्रेसर देश असायला पाहिजे आणि त्याच्या मुळाशी अर्थातच तंत्रज्ञान सुद्धा सगळ्यात पुढारलेलं तंत्रज्ञान आपल्याला आपण आत्मसात केलं पाहिजे. आता हे करायचं झालं तर इतर देशात काय झालं आणि ते आपण जर कॉपी केलं तर कुठलीही गोष्ट कॉपी केली तर by definition you can never be number one. आणि नंबर वन जर व्हायचं झालं तर आपल्या विचारानुसार, आपल्या कल्पनेनुसार किंवा संकल्पनेनुसार पुढे जाण्याची धमक निर्माण होणं हे पण तितकंच महत्त्वाचं. आणि ते जर करायचं झालं तर मला वाटतं, आणि मी विशेषतः आपल्या एल सीजना हे विशेष सांगू इच्छितो की आपण सध्या आपण वेगवेगळे अभ्यासक्रम, I T क्षेत्रातले अभ्यासक्रम लोकांपर्यंत पोहोचवतोय, पण आता आपण अशी एकूण सर्वंकष तयारी करू शकू का की एखादा विद्यार्थी केवळ मला I I टीमध्ये ॲडमिशन मिळेल म्हणून एका कोचिंग क्लासमध्ये न जाता मी एक परिपूर्ण व्यक्ती बनेन आणि माझ्या क्षमता वाढवून त्या क्षमतेच्या पुढे देशाला किंवा स्वतःला किंवा समाजाला योगदान देईन, अशा प्रकारची परिस्थिती जर आपण निर्माण करू शकू का, या दृष्टीने जर आपण तयारी केली तर मला वाटतं आपल्याला खूप मोठं योगदान देता येईल. हा एक भाग झाला. पण हे असं करत असताना सगळ्याच जगामध्ये असं होतं, एकदा एक आर्थिक सुबत्ता वाढली की त्याचबरोबर विषमता सुद्धा वाढते. आणि भारतासारख्या देशामध्ये जेव्हा अजूनही म्हणजे भारतामध्ये मला वाटतं विषमतेचा प्रश्न थोडा अधिक गंभीर आहे, विशेषतः म्हणजे ज्याला आपण म्हणतो डिवाइड्स, आणि डिजिटल डिवाइडमुळे ही विषमता वाढेल का कमी होईल? आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये सगळ्यांना ती भीती वाटते, तर तुम्ही पण मगाशी त्याबद्दल उल्लेख केला. आता जर ही विषमता कमी करायची झाली, ही डिवाइड ब्रिज करायची झाली, तर मला वाटतं आपल्याला ग्रामीण भागात काम करणं हा सर्वात उत्तम, सर्वात इफेक्टिव्ह उपाय आहे असं मला वाटतं. आणि ते जर करायचं झालं आणि I T, digital technologies, येणारा ए आय, ते M S C I टीमध्ये ए आयचे कितीतरी भाग ऑलरेडी आलेले आहेत, पण ए आय सक्षम ग्रामीण युवक जर निर्माण केला तर मला वाटतं ही digitaldivide किंवा आर्थिक डिवाइड जी आहे ती खूप लवकर आपण भरू शकू आणि तरच मग आपल्या आर्थिक प्रगतीला सुद्धा तितकीच मोठी धार येईल. कारण केवळ जी डी पी वाढला आणि विषमता वाढली तर देश समाधानी होईल असं मला वाटत नाही. आणि म्हणून ब्रिजिंग the divide हे पण आपलं मोठं काम असलं पाहिजे. आणि तिसरं, त्याच्याही पलीकडे जायचं म्हणजे आपल्याकडे जो डेमोग्राफिक डिव्हिडंड आहे, भारतीय युवांची शक्ती. आणि आजच आता जगात जे काही घडतंय आपल्याला जाणवतंय की जगाला सुद्धा भीती वाटायला लागली आहे भारतीयांची. आता ती भीती वाटायचं कारण नाही, पण जगापुढे सुद्धा खूप मोठ्या समस्या आहेत आणि आपण या युवा शक्तीला जर सक्षम केलं तर आपण भारताच्या ज्या काही समस्या आहेत म्हणा किंवा भारताच्या प्रगतीसाठी आपल्याला जे काही करायचं आहे ते तर करू शकू शकू, पण त्याही पलीकडे जाऊन जगाच्या समस्यांसाठी सुद्धा आजही आपण भारतीय लावतातच आहे, पण ते अधिक व्यापक प्रमाण प्रमाणात आपण करू शकू. तर सांगायचा मुद्दा असा की एम के सी एलचा अजेंडा जर आपल्याला ठरवायचा झाला तर करण्यासारख्या गोष्टी खूप आहेत. एम के सी एल आणि एम के सी एल परिवार सहा हजार तीनशे एल सीज महाराष्ट्राच्या बाहेर जवळपास सगळीकडे एम के सी एल पोचलेलं आहे, देश देश भारताच्या बाहेर पण पोचलेलं आहे. तर हे आपल्याला अधिक व्यापक प्रमाणात पुढे नेऊन हा जो अजेंडा आहे हा साध्य करता येण्यासारखा आहे आणि मला वाटतं हे आपल्या आवाक्यात आहे. आणि आजच्या क्षणी, आणि इथे सगळे एम के सी एल परिवार उपस्थित आहेत, तर आजच्या क्षणी मला वाटतं आपण सर्वजण आपल्या स्वतःशी एक संकल्प करूया की अशा प्रकारचा उद्देश आपण मनाशी धरून हे आपण साध्य करू. धन्यवाद.
धन्यवाद सर. एम के सी एलच्या अध्यक्षांनी पुढच्या पंचवीस वर्षांचा अतिशय सक्षमीकरणाचा सखोल अजेंडा एका.